शुक्रवारी रात्रीच्या सुमारास बिबट्याच्या हल्ल्यात मृत झालेल्या आयुष भगत या साडेतीन वर्षीय चिमुरड्याचा मृतदेहासोबत रक्षाबंधन साजरं करण्याची हृदयद्रावक वेळ त्याच्या बहिणीवर आज ओढावली. नाशिकच्या वडनेर दुमाला रेंज रोड भागात राहणाऱ्या जगन भगत यांचा साडेतीन वर्षीय मुलगा घराबाहेर खेळत होता. यावेळी बिबट्यानं अचानकपणे हल्ला करत त्याला सुमारे अर्धा किलोमीटरपर्यंत फरफटत नेलं. आपला मुलगा दिसला नाही म्हणून त्याच्या कुटुंबियांकडून शुक्रवारी रात्री त्याचा शोध घेण्यास सुरुवात झाली. यावेळी अंगणामध्ये रक्त सांडलेलं दिसलं आणि त्यांच्या काळजाचा ठोका चुकला. या घटनेची माहिती पंचक्रोशीत वाऱ्यासारखी पसरली आणि नागरिकांनी आयुषचा शोध सुरू केला. पोलीस कर्मचारी आणि वन विभाग श्वानपथक यांनी घटनास्थळी धाव घेत आयुषचा शोध सुरू केला. यावेळी ड्रोनची देखील मदत घेण्यात आली आणि तब्बल चार तासांच्या अथक प्रयत्नांनंतर आयुषचा मृतदेह हा अर्धवट खाल्लेल्या अवस्थेत उसाच्या शेतात आढळून आला. दरम्यान रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला बिबट्याच्या हल्ल्यात मृत झालेल्या आयुषवर शवविच्छेदन पार पडल्यानंतर रक्षाबंधनाच्या दिवशी आयुषच्या बहिणीनं आपल्या भावाला शेवटची राखी बांधत अखेरचा निरोप दिला. या हृदयद्रावक घटनेमुळे संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nashik.